नमस्कार, माझ्या रेसिपी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आज आपण रव्याचा टोमॅटो डोसा बनवणार आहे, एकदम कुरकुरीत असा. त्यासाठी मी इथे एक वाटी रवा घेतला आहे आणि एक वाटीच तांदळाचं पीठ घेतलं आहे, दोन्ही समान घ्यायचं आणि एक वाटी टोमॅटो घेतलेला आहे. अगोदर आपल्याला टोमॅटो मिक्सरला थोडंसं पाणी टाकून एकदम त्याची पेस्ट बनवून घ्यायची. याला आपल्याला बारीक करता वेळेस थोडंसं मिरची पावडर टाकायची. इथे मी काश्मीरी लाल तिखट घेतले, त्यामुळे काय होतं डोश्याला कलर एकदम लाल बुंद येतो. हे आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आणि एकदम मऊसूद अशी पेस्ट बनवून घ्यायची. आता ही टोमॅटोची प्युरी आपली तयार झाली. आता यामध्येच आपल्याला रवा आणि तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं. हे छान मिक्स करायचं, याची गुठळी होऊ द्यायची नाही. इथे मी यासाठी 4 वाट्या पाणी वापरलेले. आता हे आपल्याला पीठ 10 ते 15 मिनिटं हे भिजू द्यायचं, कारण आपल्याला त्यामध्ये रवा टाकलेला आहे. तो रवा फुलण्यासाठी 15-20 मिनिटं आपल्याला हे पीठ मुरू द्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि झाकण ठेवायचं. 15 ते 20 मिनिटं झाले, रवा आपला छान फुललेला आहे, पीठ एकदम एकजीव झालेले. आता याचा आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आणि थोडीशी कोथिंबीर. हे छान मिक्स करायचं आणि याचे आपल्याला डोसे तयार करून घ्यायचे. तवा आपल्याला तापलेला आहे, त्याला थोडंसं तेल लावायचं. थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे पुसून घ्यायचं. गॅस मिडियम करून मस्त असा हा डोसा भाजू द्यायचा. आता 2-3 मिनिटं झालेली आहेत, आपण हा रवा आता हा डोसा आपण आता पलटून घेऊ.
हा डोसा आपला तयार झालेला आहे. आपण याला काढून घेऊ. मस्त आपला हा टोमॅटो डोसा तयार आहे. नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हा डोसा तुम्ही चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर कशावरही खाऊ शकता.